आज आपण मकर संक्रांतीला प्रत्येकाच्या घरी आवर्जून केली जाणारी भोगीची भाजी पारंपरिक पद्धतीने कशी करायची ते बघणार आहोत. ही भोगीची भाजी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी या दिवशी केली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भोगीची भाजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी कोणकोणत्या भाज्या घेतल्या त्या आधी सांगते. एक वाटी फुलकोबी, अर्धी वाटी हिरवे वटाणे, अर्धी वाटी हिरवं वांग, एक वाटी वालाच्या शेंगा, अर्धी वाटी बटाटा, अर्धी वाटी पोपटीचे दाणे, अर्धी वाटी गाजर आणि थोडेसे शेंगदाणे. या सर्व भाज्या मी भोगीच्या भाजीसाठी घेतल्या आहेत. तुमच्याकडे यापैकी एक दोन भाज्या कमी असल्या तरी सुद्धा तुम्ही ही भाजी सारख्याच पद्धतीने करू शकता. आपली भोगीची भाजी चविष्ट होण्यासाठी आपल्याला सर्वात आधी वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी तव्यावर अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. आता हे शेंगदाणे 3-4 मिनिटं खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यांना खूप जास्त भाजून घ्यायचं नाही, कारण ते समोर सुद्धा भाजलेच जाणार आहे. नंतर यामध्ये अर्धी वाटी किसून घेतलेला खोबरा किस घेतलेला आहे. आता या खोबरा किसला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे ना शक्यतो खोबरा किसचाच वापर करा, एकतर तो लवकर भाजला जातो आणि बारीक सुद्धा लवकर होतो. नंतर ना यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तीळ टाकायचे आहे आणि मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. मिनिटभरामध्ये बघा तीळ भाजले जातात आणि तिळाचा चटचट असा आवाज देखील यायला सुरुवात होते. इथे शेंगदाणे, खोबरं, तीळ तीनही खरपूस भाजून झालेले आहे. बाहेर काढून घेते आणि पूर्णपणे थंड करून घेते. थंड झाल्यानंतर भाजून घेतलेले सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. आणि आता याचं एकदम बारीक असं वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं मस्त बारीक वाटण वाटून तयार आहे. आता भाजीला फोडणी देऊ. त्यासाठी इथं मी कढईमध्ये भाजीला लागेल इतकं तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तेलामध्ये तडतडली की यासोबतच चमचाभर लसण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. मिनिटभर अद्रक लसूण तेलामध्ये परतून घेते. या भाजीमध्ये मी फोडणीसाठी ना कांदा वापरलेला नाही, पण तुम्हाला हवा असल्यास तुम्ही वापरू शकता.
इथे ना अद्रक लसूण छान तेलामध्ये परतून झाला की आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि नंतरच पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. पाव चमचा हळद, आवडीनुसार लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकला तरी सुद्धा चालेल. चवीनुसार मीठ. आता टाकलेले हे सर्व पावडर मसाले तेलामध्ये सेकंडभर परतून घ्यायचे आहे आणि नंतरच तयार केलेलं वाटण तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटण मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये करपायला नको म्हणून इथं मी थोडंसं वाटणाचं पाणी सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला एकसारखं परतून घ्यायचं आहे. वाटण छान तेलामध्ये परतलं गेलं की बघा वाटणाचा रंग देखील बदलतो आणि वाटणाच्या बाजूला तेलही सुटतं. इथं बघा वाटण छान तेलामध्ये परतलं गेलंय. आता यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहे त्या सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहे आणि घेतलेल्या सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहे आणि नंतर 2-3 मिनिटं भाज्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहे. आता हे चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी इथं गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला चव छान येईल आणि भाजी लवकर सुद्धा शिजेल. तुम्ही ही भोगीची भाजी सुकी सुद्धा करू शकता. भाजी पाणी न घालता वाफेवर शिजवून घ्यायची, पण मला ही भाजी ग्रेव्हीची करायची आहे त्यामुळे इथं मी गरम पाणी घातलेलं आहे. आता या भाजीला कव्हर करून 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. अदामदामध्ये भाजी फिरवत राहायची. 15 मिनिटांनंतर बघा भाजी मस्त शिजलेली आहे. या भाजीमध्ये ऊस सुद्धा टाकला जातो. ऊस नसेल तर गूळ टाकला तरी सुद्धा चालतो. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि नंतर वरनं चमचाभर तीळ टाकून घ्यायचे आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर सुद्धा टाकून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायची. मस्त चमचमीत भोगीची भाजी तयार झाली आहे. ही भोगीची भाजी मकर संक्रांतीला तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. तुम्ही सुद्धा येत्या मकर संक्रांतीला ही भोगीची भाजी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.